सेवा पंधरवड्यानिमित्त भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम, त्याच ह्यांनी आज आपण डोळे तपासणी, त्यात जर काही काय ऑपरेशन करायचे पेशंटला आपले मोफत चष्मे वाटप याचा कार्यक्रम आज आपण इथं सासवड शहर भारतीय जनता पार्टी पुरंदर हवेलीच्या कार्यालयात आपण आयोजन केलं आहे. त्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यासाठी लोक उपस्थित आहेत.
आज या ठिकाणी भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सासवड येथे नेत्र तपासणी व त्यावर उपचार यासाठी भाजपतर्फे यासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे सासवडमधील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी झटून काम करतात, त्याबद्दल मी त्यांचे ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने व ज्येष्ठ नागरिक महिला या ठिकाणी भरपूर जमलेल्या आहेत, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक सुद्धा जमलेले आहेत. तर सर्व पदाधिकाऱ्यांचे मी त्यांच्यातर्फे आभार व्यक्त करतो आणि अशीच आमची सेवा तुमच्या हातून घडणार याबद्दल काही शंका नाही. आमचे आनंद भैया असतील, आर्यन जगताप यांचे चिरंजीव असतील, हे सर्व नावं मला काय माहीत नाही, परंतु सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. Thank you very much.